नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. गेल्या अनेक दिवसापासून म्हाताऱ्या लोकांचे पैसे बँक खात्यात येतात आणि बँक खात्यात त्यांना मानधन बँकेच्या माध्यमातून दिलं जातं. पण या मानधनाच्यासाठी ज्या बँकमध्ये अनेक म्हाताऱ्या लोकांना जावं लागतं, कुणाला स्लिप भरता येत नाही, भरली तर त्यांना कुणाकडे द्यायची काय द्यायची म्हातारपण असल्यामुळे समजत नाही आणि म्हणून बँकेत घंटोन घंटे त्यांना उभं राहावं लागतं. म्हणून आमची मागणी सरकारला अशी आहे की या म्हाताऱ्या लोकांसाठी CSC centre आपले सेवा केंद्र यांच्या माध्यमातून ऑफलाईन पैसे देण्यात यावे. त्यामागची भूमिका अशी आहे की मंत्रा थंबच्या मशीनच्या माध्यमातून जर आपण ठसे लावून जर त्यांना पैसे देण्याचा प्रयत्न केला तर म्हाताऱ्या लोकांचे बरेचसे ठसे येत नाही, त्यामुळे त्यांना बँकेत गेल्याशिवाय पर्याय राहत नाही. परंतु बँकेत मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि हे गर्दीत त्यांचा मोठा त्यांना मानसिक त्रास होतो. म्हणून सरकारला आणि शिंदे साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी कृपया ही उपाययोजना करावी आणि ऑफलाईन पैसे म्हाताऱ्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना मिळणारं मानधन देण्यात यावं, अशी मागणी आम्ही सर्वांच्या वतीने करत आहोत.